आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
चांदोली धरणाचे दरवाजे उघडले, वारणा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. चांदोली धरण क्षेत्रात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे धरणाची पाणी पातळी वाढल्याने प्रशासनाने आज दुपारी 12:30 वाजता धरणाचे चारही वक्राकार दरवाजे 0.50 मीटरने उघडले आहेत. यामुळे वारणा नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. सध्या धरणाच्या चारही वक्राकार दरवाजातून 2870 क्युसेस तर वीज निर्मिती केंद्रातून 1630 क्युसेस असा एकूण 4500 क्युसेस पाण्याचा विसर्ग वारणा नदीपात्रात सोडण्यात येत आहे. यामुळे वारणा नदीचे पाणी पात्राबाहेर पडलं आहे. चांदोली परिसरात पावसाचा जोर कायम असल्याने आणि पाणलोट क्षेत्रातून पाण्याची मोठी आवक होत असल्याने धरणाच्या पाणी पातळीत वेगाने वाढ होत आहे. सध्या धरणाची पाणी पातळी 619.20 मीटर असून धरणात 27 TMC म्हणजे 74.22% पाणीसाठा झाला आहे.
वारणा धरणाची आपली पाणी पातळी आहे ती 619.50 मीटर असून पाणी साठा सर्वसाधारण 27.53 TMC आहे. जलाशय परिचलन सूचीप्रमाणे आज रोजी आपली पाणी पातळी 611 मीटर पाहिजे होती, पण त्या अगेन्स्ट आपण आज 619.50 मीटरला आहोत. त्यामुळं जलाशय परिचलन सूचीप्रमाणे आपला पाणीसाठा नियंत्रित करणे आवश्यक असून त्यानुसार आज दिनांक 5/7/2025 रोजी वारणा धरणातून वक्र चारही आपल्या वक्रद्वाराद्वारे एकूण 2860 आणि विद्युतगृहातून 1630 असा एकूण 4500 क्युसेक्स डिस्चार्ज आज आपण वारणा नदीमध्ये वितरित करत आहोत.